ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन. महात्मा गांधी जयंती निमित्त राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी वर्धाजवळील सेवाग्राम येथील महात्मा गांधींचे आश्रमाला भेट दिली. यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचेसह राज्यपालांनी बापू कुटी, बा कुटी, गांधी दप्तर, पागल दौड आदी निवास व इतर कुटींना भेट दिली. तसेच उपस्थितांशी संवाद साधला. आमदार डॉक्टर पंकज भोयर, माजी खासदार रामदास तडस व जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, मुख्य कार्यकारी अधिकारी जितीन रहमान, जिल्हा पोलीस अधीक्षक अनुराग जैन यावेळी उपस्थित होते. तत्पूर्वी सेवाग्राम आश्रम प्रतिष्ठानचे सचिव विजय तांबे यांनी राज्यपालाचे सूत माळेने स्वागत केले व आश्रमातील दैनंदिन कामकाज व महात्मा गांधीजींच्या आश्रमातील वास्तव्याविषयी माहिती राज्यपालांना यावेळी दिली. यावेळी राज्यपालांनी वर्धा येथील गांधी चौकातील महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला अभिवादन केले. सेवाग्राम हेलिपॅडवर राज्यपालांचे सकाळी आगमन झाले. यावेळी आमदार डॉक्टर पंकज भोयर, माजी खासदार रामदास तडस, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, मुख्य कार्यकारी अधिकारी जितीन रहेमान, जिल्हा पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. या प्रसंगी पोलीस विभागाने राज्यपाल महोदयांना मानवंदना दिली. त्यानंतर राज्यपालांनी सेवाग्राम आश्रम येथे बापू कुटीला भेट दिली. न्यूज ब्युरो, ULAT TAPASANI news, Wardha.